So hello guys, welcome to new Rakya के ब्लॉग में. तो गाइज आज अ, कोणचे कंटेंटवर ब्लॉग आहे तो पण सांगा तुम्हाला. कसा ऑर्डर हे जानेवारीच्या ऑर्डरची डिटेल आहे, फेक व्हिडिओ बनवत त्याच्यासाठी पण आहे. म्हणजे कसा आमचे फेक व्हिडिओ बनवत ना जरा व्ह्यूज इंस्टाला रील्स टाकून ना व्ह्यूज मिळत, फॉलोअर्स वाढवत असा, तर काही करून फेक व्हिडिओ नको टाकजास. म्हणजे आता आम्ही सांगून काय की म्हणजे कसं जानेवारीच्या अख्खा ऑर्डरचे डिटेल आज हेच ब्लॉगमध्ये अख्खं पुरं सांगून मग कसा तुम्ही ब- तुम्हाला या बेस असा इझी पडेल का नाही रे. आपले इकडे आहे बॉबी भाई और सूरज भाई. तो गाइस अभी बॉबी भाई और उसको बुलाया है, इसके कुछ हालचाल पूछते हैं. वो आपले आंबेश्वरी काय ऑर्डर दिली ती आपले क्वार्टर होता.
अरे नवापाडा आंबेशरी.
हां, आंबेश्वरी नवा पडायला तो फेक व्हिडिओ होता आमचा नागला ना, फेक रील्स बनवेल तथ ओढे गाड्या जातील काय वेदानवाला हा असा त्याच्याकरता. तर बॉबीला काय त्याच्या हँडल ती त्याला माहीत आहे. <laughs> अब बोल दे.
अरे हा, अरे तो रील टाकेल ना इंस्टाला तर व्हायरल माहीत होतो आंबेशरी नवापाडा असा. तर दोस्तारांनी फोन करेल असा ना मला म्हणजे फार झगडे असा काय करा असं तुम्ही काय रील बनवा ना का रे इंस्टाला म्हणजे व्ह्यूज वाढवासाठी तुम्ही रील बनवून टाका असा ना. काल मला रातचे फोन करून ना झगडे असा काय असं तुम्ही फेक रील नको बनवू ना आम्ही लग्नात. अरे समजला ना बस.
तो गाइस ये होता है क्योंकि हर बार फेक रील मत बनाया करो. अजून एक आहे कोणता तरी बनवेल आहे पण तो काय सांगता नाही, पण असं रील बनवेल फेक ते डिलीट करतास, फार करून इंस्टालाच राहत. तर म्हणजे कसं नागू ना आपले हे जानेवारी महिन्याचे ऑर्डरची डिटेल पण आहे आपल्याकडे खतरनाक, याची सांगून टाकू मस्तपैकी. न म्हणजे कसं ना खास करून सूरज काला तसे एक यूट्यूब चॅनल आला खोलला है. <laughs> लाइक सब्सक्राइब ज़्यादा से ज़्यादा करो, अपने सूरज भाई को सपोर्ट करो, न्यू चैनल है.
हा. मी तर पहिलाच सबस्क्राईब करेल आहे सूरज भाईला. सूरज आदिवासी.
तर हिची बारी आहे काय रे?
हा, आता तुमची पाली आहे असा.
सूरज सूरजचा न्यू चॅनल आहे, यालाच विचारावं लागेल.
तर <clears throat> दोस्ताराहो, आपल्याला आता कसं म्हणजे ऑर्डरचा जे आहे ना ती राक्या ब्लॉगमध्ये असं अपडेट येत राहील, काही ऑर्डर आहे काय काही आहे काय नाही आहे ती बरोबर. आता इंस्टाला तर रील कोणीही बनवा ती आपल्या पैसे कसं डिटेल घेत नाही. जर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा तर हमपाशी थोडीफार डिटेल घ्या तर मंगा व्हिडिओ बनवा, कारण की असा फेक बनवून ना आपल्या पब्लिकला जिकडे तिकडे म्हणजे कसा दूरसे गाड्या घेऊन ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट झाला तर ती कसा मगजमारीचा काम आहे बरोबर. तर पा- आमच्याकडून म्हणजे डिटेल पाहिजेच हवी ना, तर म्हणजे घ्या असा.
ब्लॉग डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहात आपल्या चॅनलवर नंबर.
मग आम्ही डिटेल देऊ तशी ना, तुम्ही व्हिडिओ बनवा ना इन्स्टॉल टाका, कारण की फेक नको बनवू. आता राक्या ब्लॉग बनवतच आहे, तिथं आम्ही अपडेट देत राहून ब्लॉगमध्ये नांगत राहा. काही आहे ऑर्डर काय नाही ती. तसा आता आमपाय लिस्ट आहे, राक्या सांगालूच तुम्हाला ऑर्डर काय आहे तो.
म्हणजे हां ना ऑर्डर म्हणजे डिटेल्स काही आहे ती नंबर आहात माझ्या चॅनलवर. आखीच्या वैभवचा मिळेल, Suraj Bhaiचा आहे. म्हणजे तसाच ना अजून तुम्हाला आयशरचा फोटो दिसेल पटरी उचाल तर नंबर मिळतेच त्यावर हा ना. आपले आता स्टार्ट ऑर्डरचा डिटेल देत आहे तुम्हाला मस्तपैकी. मग तुम्हाला एन्जॉय करत या ना बस आपले तसा.
अठरा अठरा तारीख आहे ये महिन्याचं, जानेवारी अठरा तारीख, महालक्ष्मी खानीव अठरा तारीख आहे ना. मंगा आहे तो चोवीस तारीख उंबरगाव टाऊन बीच, आपली बीचची जी चौकी आहे ना उंबरगावला, तर अख्खा जण हिंडा जातोच हवं, तुम्हाला माहित जी चौकी आहे ना पोलीस धरत ना, तोडे काय ऑर्डर तर तोडे मगार शेत सांगा आहे. तर तुम्ही तिकडे आलं तर म्हणजे उंबरगावला सांजे पाहिजे तर कामावरची सुटून उंबरगावला थांबजा, चौकी आपली आहे ना उंबरगावची टाऊनला, तोडे काय ऑर्डर चोवीस तारखेला ना.
सो ना. सो कसा आहे तो सांग.
सो कसा काय म्हणजे एल ई डी आहे, फुल स्क्रीन लाईट फटांगडं ना फुल सेटअप आहे आमचा. तर चोवीस तारखेला या विसरायचा नको.
तो चोवीस तारीख धमाकाच आहे बडा.
मग फुल धमाका, कारण की उंबरगावला जायचं आहे तर जरा आपले नवे एरिया जाऊ तर जरा परफॉर्मन्स तगडा करायला लागेल. आता तिकडे लोकांना पसंत ये का नाही ये, पण आपले हिसाबशी जोडा आहे थोडा आपले करू, नवीन जुना जे आहे ती करू. मग आहे ऑर्डर पंचवीस तारीख पुंजावे धोडीपाडा, यो कुठं आहे रे?
डे नाईट आहे.
पंचवीस तारीख आहे पुंजावे धोडीपाडा, वाटत धंदलवाडी साईडलाच आहे.
रंगच आहे.
मग ऑर्डर आहे आपले गंजाड कोहरोली, कोहरोलीपाडा, full setup full setup full screen फटांगडं light show total आहे. गंजाडला तर फार मोठा शो आहे, गंजाडला तिकडं असा तर इन्स्टाला व्हायरल होतेलच आहे, पण आम्ही सांगू कारण की इन्स्टावर आता फेक फार बनवत आहे, त्याच्याकरता आता आपल्याला जे व्हिडिओमध्ये सांगायला लागेल, नाही तर आपले इन्स्टा जी फॅन फॉलोईंग आहे त्याला कन्फ्यूज करून टाकत दुसरं असा. तर तीस तारखेला फार असा मोठा शो आहे गंजाडला, मोठा सेट आहे आपला ना. परत आपले या महिन्याच्या एंडिंगला एकतीस तारीख पुंजावे नरेशवाडी, नरेशवाडी तर आपले रांगच आहे, सुपर हायवेला याल तरी काय नाही, मोठा हायवे बनला आहे. मग हायवे बनवून आपल्याला एंट्री मिळलं का नाही मिळलं आता तरी त्याचा जरा लाभ जो तर घ्या पाहिजे असा. मोठ्या मोठ्या गाड्या R one five K T M जिराक super हायवेला जा ना, जिराक लग्नाची शोभा वाढव जा. एकतीस तारखेला <clears throat> Punjave Nareshwadi full setup only night program. तर तुम्ही या विसरायचा नको ना, जिराक आम्हाला सपोर्ट करा ना. माझा चॅनल खोलेला आहे तर जिराक माझं नाव टाक जास ना, सबस्क्राईब कर जास. नवीनच आहे तर जिराक सांगू तर सपोर्ट करजा ना राक्या पाहिलं तर सपोर्ट करतच हा, अजून करजा बेस ना. आमचा राक्या ब्लॉग व्हिडिओ नांगत राहा, कमेंट करा, पण वाईट कमेंट करू नका, कारण की ती मजा नाही, बरोबर ना? आपलीच माणूस जरा पुढे जाय ना तर जरा सपोर्ट करायचा, बरोबर? उद्या उठून तुम्ही व्हिडिओ व्हिडिओ बनवा लागलं तर तुम्हाला वाईट कमेंट करल तर त्यावर पण मजा नाही येईल, बरोबर ना? आता कसं यूट्यूबमध्ये भरपूर अशी कमाई आहे, तुम्ही पण करून बघा, आम्ही पण करू, बरोबर ना? कच्च्याही कामात तुम्ही करा, नुसता व्हिडिओ टाकला तरी फार फायदा आहे. तर लग्नात तर इजासूच ना काही गोष्टी बेस्ट ना, गाडी पण बेस्ट चालव जा मस्तपैकी. Bye bye.
तो गाइज और प्लीज़ कभी भी फेक वीडियो मत बनाओ, क्योंकि हमारे फेक वीडियो बनाने से हमको प्रॉब्लम होता है. <laughs> म्हणजे कसं आम्हाला मग फोन येत रात दिस काय म्हणजे तुमचा ऑर्डर आहे काय नाही नाही. अरे ते दिस तर मला सहा तारीखला बारा वाजता फोन येत, मग इंस्टाला आम्ही रील बनवून ठेवला त्याची, नाही तर मग कसं तसा तर चालेल, तुम्ही आम्हाला असंच सपोर्ट करा. और मेरे फैंस लोग सब, वेदांत म्यूजिकल फैंस लोग सबके लिए लव you दिल से. <laughs> तो मिलेंगे अभी ऑर्डर पे, जिसको भी मिलना है तो ऑर्डर पे आने का डायरेक्ट, और मिलेंगे ज़रूर. सो आज के लिए इतना ही, फिर मिलेंगे. <laughs> So bye bye guys.